महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli जिल्ह्यामध्ये सध्या शासन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत विविध गावांमध्ये जाऊन शासनाच्या योजनांची माहिती देण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे बाभुळगाव येथे दिनांक तीन जानेवारी रोजी शासन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत बाभुळगाव येथील पारधी आदिवासी समाज वस्तीमध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हिंगोली जिल्हा उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी यांनी पारधी वस्तीच्या घरांची पाहणी केली आणि पारधी समाजाच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. पारधी आदिवासी विकास आणि त्याचबरोबर त्यांच्या शैक्षणिक, सामाजिक मूलभूत सुविधांचा अभाव कसा दूर करता येईल आणि त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात कसे आणता येईल याची चर्चा केली. एवढंच नव्हे तर आरोग्यविषयी, शैक्षणिक विषयी तसेच मूलभूत सुविधांचा पुरवठा कशा पद्धतीनं केला जाऊ शकतो यावर सर्व चर्चा करून या समाजाला प्रवाहात आणण्याचा शासन स्तरावरून विविध उपाययोजना दिल्या जातील. मग घरकुल योजना असो, निराधार पेन्शन असो, अशा विविध योजना अंमलात आणल्या जातील आणि या समाजाला नक्कीच विकासाच्या प्रवाहात आणण्याचं काम शासन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत होईल असे सांगितले. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, उपजिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी, जिल्हा परिषद सीईओ संजय दैने, उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी लोखंडे, तहसीलदार सखाराम मांडवगडे, सरपंच सौ अर्चना संतोष कांबळे, उपसरपंच यांच्या उपस्थितीमध्ये विविध योजनांची माहिती देण्यात आली आहे. बाभुळगाव येथील पारधी आदिवासी समाजात आर्थिक विकास करण्यासाठी शासन स्तरावरून मदत केली जाणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितले. जिल्हाधिकारी पापळकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध योजनांची अंमलबजावणी यशस्वी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन दुधुळे, हिंगोली.
बाभुळगाव गावात आदिवासी पारधी समाजाचे जवळपास साठ सत्तर कुटुंब इथे राहतात पंधरा ते वीस वर्षापासून. परंतु ते लोक जेव्हा एकदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे जातीचे दाखले नाही, रहिवासी दाखले नाही, ज्याच्यामुळे आम्हाला वि शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येत नाही आमचा. मग तेव्हा आम्ही या गोष्टी माझ्या याच्यात आली की आपण का नाही या सगळ्या लोकांपर्यंत जाऊन त्यांचे कागदपत्र घेऊन, आता बऱ्याच लोकांकडे जे आवश्यक दस्तऐवज असतात किंवा कागदपत्र असतात ते नव्हते, कारण की हे लोक, या लोकांचा मुख्य व्यवसाय शिकार करणे किंवा भटकंती करून ऊसतोडीला जाणं असा असतो. त्याच्यामुळे यांच्याकडे जे आवश्यक कागदपत्र आहेत ते सर्व असतील याचं काही हे नव्हतं. मग आम्ही यासाठी गृह चौकशी करून आम्ही स्वतः इथे यांच्या वस्तीवर येऊन सगळे कागदपत्र जमा करून घेतले आणि सर्वांना महाराजस्व अभियानांतर्गत जातीचे दाखले सर्व लाभार्थ्यांना दिले, ज्यामुळे त्यांना आता शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेता येऊ शकतो.
सर, आप-
अ, या संदर्भात मला असं सांगायचं आहे की अ, गायरान जमीन आहे या ठिकाणी आणि त्या जमिनीवर जर रहिवासी प्रयोजनासाठी जर अतिक्रमण असेल, ते नियमाकुल करत असताना मान्य सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत की जर आपल्याला ती जमीन नियम आहे त्या ठिकाणी जर त्यांना नियमाकुल करून द्यायची असेल तर आपल्याला जेवढी जागा नियमाकुल करून द्यायची आहे त्याच्यात दुप्पट जागा गायरान म्हणून नोटिफाय करावी लागते. ही मुख्य अडचण आहे. तर ह्या मुख्य अडचणी संदर्भात मी आम्ही प्रशासनामार्फत अ, शासनाकडे अ, प्रस्ताव पाठवणार आहोत. याचा विचार होऊन प्राथम्याने याच्यावर काय करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
याबद्दल आम्ही अं, एवढं सांगू शक इच्छित हो की या बंधवासाठी आम्ही पाण्याची व्यवस्था टाकी इथं बांधून देणार आहोत. आम्ही पाण्यासाठी त्याला म्हणजे त्यांना लांबपर्यंत पाणी आणाय विहिरीला जा जाय जायपर्यंत आम्ही त्यांची लहान छोटे मुलं हे सर्व पाणी आणायसाठी बाहेर जावं जात होते. त्याच्यासाठी आम्ही इथं टाकीची व्यवस्था लावली पाण्याची. आता त्याला घरपरत नळ देणार आहोत. पुन्हा या लाईट नव्हती, त्याला लाईटची व्यवस्था केली आम्ही. आता घरकुलाची पण व्यवस्था आम्ही लवकर करू. जे जे आता ग्रामपंचायततर्फे आम्ही जेवढा आमच्याकडून होऊ शकते तेवढी आम्ही त्यांना मदत करू. त्यांना कास्ट कास्ट वाटप केले, त्यांना पुन्हा रहिवासी आम्ही इथं हे करून दिलं, जसं राशन कार्डाची व्यवस्था करून दिली त्यांना. आणि ज्यांना ते राशन कार्ड नव्हते त्यांचे नावं घेऊन आम्ही परत आता तहसीलदाराकडं त्याचे ते हे घेऊन जाणार आहोत. अं, पुन्हा त्या जे अपंग आहेत त्याच्यासाठी पण आम्ही ते हे केले, जसे कधी वाटप केला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.